ही आहे नगर परिषदेची शाळा. सुसज्ज इमारत, खेळण्यासाठी प्लेग्राऊंड, ठिकठिकाणी कॅमेरे लावलेले आहे, लाईटची व्यवस्था, प्लेग्राऊंडमध्ये विद्यार्थ्यांसाठी खेळणे, शालेय शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांचा शारीरिक व मानसिक विकास कसा होईल याकडे लक्ष. प्रत्येक वर्गात लावलेले CCTV कॅमेरे, त्याकडे प्रिन्सिपल ऑफिसमधून एका मोठ्या LEDवर संपूर्ण लक्ष. वर्गात शिक्षिका आहे किंवा नाही, विद्यार्थी काय करतायत याकडे एकाच ठिकाणून सगळीकडे मॉनिटरिंग. शाळेमध्ये दरवर्षी सांस्कृतिक व विविध खेळांचे आयोजन. सध्या शाळेतील ब्लॅकबोर्डची जागा आता डिजिटल बोर्डने घेतलेली आहे. विद्यार्थ्यांना आणखी शिकण्यास मदत व्हावी, या डिजिटल जनरेशनमध्ये विद्यार्थी चित्र पाहून शिकतो. शाळेत त्यांना आणखीच आवड निर्माण होते. त्याचबरोबर शाळेमध्ये संगणक लॅबसुद्धा व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. विद्यार्थ्यांना लहानपणीच संगणकाची माहिती असणे आवश्यक असते. त्यासाठी वेगळ्या शिक्षकाची सुद्धा या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. शाळेतील साफसफाई तसेच विद्यार्थ्यांना दररोज लागणारे पोषक असे मध्यान्ह भोजन या सर्व गोष्टीची सोय फक्त मराठी आणि सेमी इंग्लिश मीडियम नगर परिषद शाळा क्रमांक 5 या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मग कशाला महागड्या शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा? गावाच्या आतमध्ये सर्व सोयी असलेली शाळा आपली शाळा म्हणजे एकंदरीत नरखेड येथील नगर परिषद शाळा क्रमांक 5 ही संपूर्ण शैक्षणिक साहित्याबरोबर आता डिजिटल शाळा झालेली आहे. म्हणून आईवडिलांनी एकदा नक्की या शाळेला भेट द्या आणि आपला मुलामुलींचा प्रवेश आजच निश्चित करा.
Very good, children. Let us meet our teacher. Good morning, children. What time of the day is it? It is morning. You meet your teacher when you enter.
म्हणा, गुड मॉर्निंग म्हणा.
1. 1.3 begins. Children, what do you do? Dong ding. Everybody sing for a new ding dong ding dong ding dong ding ding dong ding.
तुम्ही पण म्हणत चला तिथं बघू, कारण तुम्हाला पण आली पाहिजे.
Would you like to sing the welcome song? I will recite the lines and you all will repeat after me.